कोल्हापूर शहरात आज लोकशाही आणि संविधान सन्मान महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चात मोठ्या प्रमाणात दलित बांधवांनी सहभाग घेतला. गेले काही दिवसापूर्वी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला होता. हा प्रकार लोकशाहीसाठी अत्यंत निंदनीय आहे. त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चात विविध सामाजिक संघटना, दलित नेते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घोषणाबाजी आणि फलकांद्वारे हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. पोलिसांनी मोर्चाच्या मार्गावर कडेकोट बंदोबस्त ठेवलेला होता.
अ, शिवशाहू फुले आंबेडकर थोर महापुरुषाच्या विचारधारेवर हा आंबेडकरी अनुयायांचा मोर्चा या कोल्हापूर जिल्हा कलेक्टर ऑफिसवरती धडकलेला आहे. आज या देशामध्ये भारतीय संविधानाला मानण्याचं या आर एस एसचं जे षडयंत्र आहे, कुठेतरी धुळीस चारत आहेत आपल्या या संविधानाला आणि संविधानाच्या या बचावासाठी हा आंबेडकरी मोर्चा काढलेला आहे. आणि आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर बूट फेकण्याचं काम या तिवारीने केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध या कोल्हापूर जिल्ह्यातून आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं आम्ही करत आहोत आणि असं कोणी परत करेल तर त्याला जशाच तसं उत्तर आम्ही दिलं जाईल, एवढंच बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.